उद्या अमावस्या आहे. शनिवारी सकाळी 10:31 पासून अमावस्या सुरू होते आणि रविवारी 11:51ला ती संपते. म्हणजेच अमावस्या 2 दिवस आहे. या 2 दिवसामध्ये आपल्या सेवा करायची आहे आणि उपाय पण करायचे आहेत. भगवान विष्णूंच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. सेवा कोणत्या? विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र याचं तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. शनिवारी संध्याकाळी आपल्याला उपाय करायचा आहे. उपाय कोणता? उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची, 11 वेळा काळभैरव अष्टकम म्हणावं, 1 वेळा वल्गा सुक्त म्हणायचं आहे. देवघरासमोर बसून ही सेवा करावी. सेवा करताना अगरबत्ती पण लावायची. अगरबत्तीची रक्षा व मोहरी दोन्हीही तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाका. टॉयलेट बाथरूममध्ये टाकू नका. दुसऱ्या दिवशी हे सर्व झाडून घ्यावं. हा उपाय केल्यामुळे घरातली जी नकारात्मकता असते, ज्या काही अडचणी असतात त्या सर्व कमी होण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्व.